नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक GMC medical college Nagpur, तर याचं जे एक महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा काय अपडेट सांगितलेलं आहे, तर गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेचा दिनांकबाबत, तर याच्यामध्ये बघा दिनांकाबाबत अपडेट आलेला आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय या व संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग क्रमांक 4 समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील 680 रिक्त पदे सरळसेवेने जिल्हा निवड समितीमार्फत ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर प्रोग्राम टेस्ट आणि याची परीक्षा घेण्याकरता पात्र उमेदवारांकडून 30/1/2024पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. अर्जाची संख्या जास्त असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे परीक्षा केंद्रे उपलब्ध न होऊ शकल्यामुळे व इतर काही तांत्रिक कारणामुळे परीक्षेच्या तारखा ठरवण्यात विलंब होत आहे. तर बघा, या ज्या परीक्षेच्या तारखा आहेत त्या का ठरवण्यात विलंब होत आहेत, तर या ठिकाणी परीक्षा केंद्र मिळत नाहीत आणि ज्या टेक्निकल अडचणी आहेत त्या सर्व अडचणीमुळे या ठिकाणी परीक्षेच्या ज्या डेट आहेत त्या ठरवण्यास वेळ होत आहे. तर बघा, परीक्षा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही सुरू आहे. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक <coughs> परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच gmcnagpur.org या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. सोशल मीडियावर सदर परीक्षा दिनांक 29/6/2024 रोजी घेण्यात येणार आहे अशी बातमी व्हायरल होत आहे. ही बातमी खोटी असून 29/6/2024 रोजी परीक्षा नाही. उमेदवारांना सूचित करण्यात येत आहे की अधिकृत सूचना पाहण्याकरिता संस्थेचे संकेतस्थळ gmcnagpur.org या स्थळावर वेळोवेळी भेट द्यावी. उमेदवारांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या बातम्यावर तसेच अफवावर विश्वास ठेवू नये व त्यांना बळी पडू नये. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर ते संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळ जे gmcnagpur.org आहे याच्यावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर या ठिकाणी संस्थेचे जे सचिव आहेत त्यांची या ठिकाणी स्वाक्षरी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एकच अपडेट द्यायचं आहे की जे GMC Nagpur गट 4 म्हणजेच गट डची जी भरती आहे क्लास 4ची, तर याच्या ज्या फेक व्हिडिओ येत आहेत किंवा फेक सूचना आहेत, या सूचनांना अजिबात बळी पडू नये आणि या परीक्षेची कोणत्याही प्रकारची दिनांक आता डिक्लेअर झालेली नाही. जशी ती तारीख डिक्लेअर होईल तसं भविष्यामध्ये gmcnagpur.org या वेबसाईटवर अपलोड केली जाईल. त्यामुळे वेळोवेळी आपण व्हिडिओ वगैरे न पाहता GMCची जी वेबसाईट आहे ऑफिशियल, त्या वेबसाईटला भेट देऊन आपण या परीक्षेच्या तारखा ज्या कोणत्या आहेत त्या निश्चितपणे पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा ज्या फेक व्हिडिओ असतील किंवा फेक न्यूज असतील, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल किंवा टेलिग्रामवर व्हायरल होणाऱ्या ज्या फेक न्यूज आहेत त्या आपण त्याच्यावर विश्वास ठेवू नये आणि GMCची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन या ठिकाणी आपण खात्रीशीर माहिती मिळवून नंतरच त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे. इतर कोणत्याही फेक माहितीवर विश्वास ठेवायचा नाही आहे असं या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा आणि आपल्याला स्पर्धा परीक्षेविषयी मनामध्ये काही शंका असल्यास त्या आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.